नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे शहरातील फ्लाय हाय हॉटेलच्या 12 शाखांना आवश्यक मालाचा सप्लाय करूनही हॉटेल मालक शौकत अली खानने मालाचे लाखो रुपये बुडवल्याने हतबल झालेला पीडित व्यावसायिक वॉचमनची नोकरी करतो आहे. 6 वर्षापासून खराडी पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवूनही पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे शौकत अली खान मोकाट फिरत असल्याने आता मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे आंदोलन करून दाद मागण्याची वेळ येऊन ठेपल्याची कैफियत मानसिंग राणे यांनी प्रसारमाध्यमांसमोर नुकतीच मांडली. 6 वर्षांपूर्वी मानसिंग राणे यांच्या रेणुका एंटरप्राइजेसने शौकत अली खानच्या फ्लाय हाय हॉटेलला विविध जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला होता. या मालाचे तब्बल 40 लाख रुपये या भामट्याने बुडवल्याने कर्जबाजारी मानसिंग राणे झाले. बँकांचा ससेमिरा त्यांच्या मागे लागला. आत्महत्या करण्याची वेळ आली. वारंवार खराडी पोलीस स्टेशनला तक्रारी केल्या. चकरा मारूनही खराडी पोलीस गुन्हा नोंदवत नाहीत. शौकत अली खानला का अटक करत नाही? कोणाच्या दबावापोटी पाठीशी घालत आहेत? असा सवाल यावेळी समाजसेवक, भारतीय संविधानाचे अभ्यासक, आंबेडकरी चळवळीतील नेते संदीप भाऊ ओव्हाळ यांनी विचारला. खराडी पोलीस स्टेशनच्या अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी या गंभीर गुन्ह्यामध्ये शौकत अली खानला पाठीशी घातले असून आता न्याय मिळण्यासाठी आंदोलनाची वेळ आमच्यावर येऊन ठेवली आहे, असे देखील यावेळी संदीप ओव्हाळ यांनी स्पष्ट केले. पाहूया हा वृत्तांत.
6 वर्ष झाले हा माणूस पळतोय, काय पायाला भिंगरी लावून. महाराणा प्रताप पोलीस चौकीपासून 6 वर्ष झाले पळतोय. हे पेपर बघा, हे अर्ज आहेत पोलिसांना दिलेले. कमीत कमी माझे 4 अर्ज, ह्यांचे कमीत कमी आहे ना 10 ते 15 अर्ज आहेत, पण काही दखल घेतली गेली नाही. फक्त अधिकारी बदलले, पण ह्या व्यक्तीला न्याय मिळाला नाही. हे बघा, हे कागद बघा, तुम्हाला दाखवतो. CMला पत्र दिले, मेल आहे, CMला केली, डेप्युटी CMला केली, पालकमंत्रीला केली, कलेक्टरला केली, हे बघा एकनाथ शिंदेला केलेली आहे. काही फायदा झालेला नाही.
शौकत अली खान हे पंचशील टावरमध्ये राहतात. मी हॉटेल फ्लायला मटेरियल दिलेले आहे, त्यांचे 12 हॉटेल होते, पण त्यांनी वारंवार संदीप आणि संदीप चक्रवर्ती या दोघांना मी कंटिन्यू कॉल करायचा प्रयत्न केला मी किंवा कंटिन्यू भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी वारंवार मला टवलाटवल केली की उद्या पैसे देतो, परवा पैसे देतो. अजूनपर्यंत त्यांनी पैसे दिलेले नाही सर. म्हणजे आम्ही गोरगरिबांचे पैसे घेऊन हॉटेल सप्लायरला माल दिलेला आहे त्यांना, किंवा ज्यांच्याकडून आम्ही माल घेतलेला आहे त्यांना पैसे द्यायचे, बँकेचं लोन आहे सर, कंटिन्यू यांनी आम्हाला सतत त्रास दिलेला आहे, पैसाच दिलेला नाही आपल्याला. तर आपण त्यासाठी काय तरी काय करावं सर? तर आम्ही
तुम्हाला 6 वर्षात पोलिसांकडनं कसा अनुभव आलेला आहे?
मग पोलीस सर म्हणतात आम्ही चौकशी करतो, चौकशी करतो, पण अजून काय चौकशी झालेली नाही सर. ही चौकशी होऊन आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमच्याकडून.
पोलिसांनी काय कारवाई केली पाहिजे?
पोलिसांनी त्यांना अटक करून आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्हाला पैसे, आम्हाला जो पैसा आमचा अडकलाय तो मिळवून दिला पाहिजे आम्हाला. आम्ही कंटिन्यू त्यांच्याकडे प्रयत्न करतोय, येतोय, चौकशी करतोय, जातोय. चव्हाण सर म्हणतात देतो. नंतर आम्ही संदीप ओव्हाळ सर येतात पहिले, काय नाव सरांचं होतं, खांडेकर सरांना बी भेटलो भरपूर वेळ. सोनूने साहेब आता रिटायर झाले, त्यांना बी भेटलो भरपूर वेळ, पण त्यांनी बी न्याय नाही मिळा दिला आपल्याला.
डीसीपीची चर्चा झाली.
डीसीपी सरांच्या बरोबर चर्चा झाली. बघू आता न्याय मिळेल देतील. चव्हाण सर न्याय देतो म्हणाले, परवा बी येऊन भेटून गेलो, न्याय देतो म्हणाले. बघू आता प्रयत्न करून बघू सर आपण लास्टला.
आमचे मित्र मानसिंग राणे यांनी शौकत अली म्हणून एक व्यक्तीस हॉटेल मटेरियल सप्लाय केले. गेले 5 वर्ष आले ते पोलिसाच्या पायऱ्या झिजवतात, पण पोलीस त्यांना काही त्यांच्याबद्दल कारवाई केली नाही, त्यांची FIR घेत नाही, त्यांना न्याय देत नाही. म्हणून मी आज इथं पोलीस चौकीसमोर त्यांची बाईट देत आहे का त्याला न्याय कोण देणार, पोलीस न्याय देणार आहेत का नाही? त्या व्यक्तीच्या मागे बँकचा ससेमिरा लागला आहे. राणे साहेब हे प्रत्येक वेळेस पोलीस चौकीत आले, खांडेकर असू द्या, सोनवणे असू द्या, चव्हाण साहेब असू द्या, प्रत्येकाला त्यांनी त्यांची कैफियत मांडली, पण अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही. पोलिसांनी सदर व्यक्तीस अटक करून आणि राणे यांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर यांना पत्रव्यवहार केला, तिथूनही मला काही अपेक्षित उत्तर मिळाले नाही. एवढीच आहे का एक गरीब व्यक्ती आहे, त्याच्या मागे बँकेचे लोक लागलेत, त्याला न्याय मिळावा, त्याचे पैसे मिळवून द्यावे, एवढीच माझी प्रशासनाला विनंती आहे. न्यायपालिका कुठेतरी दिसली पाहिजे.